Bigg Boss Marathi Season 6ची प्रतीक्षा करणं तुम्ही सध्या सोडून द्या मित्रांनो, कारण की कुठलीही खबर जी आहे ती आपल्याला मिळत नाहीये. कारण की मी खूप साऱ्या वेगवेगळ्या सोर्सेसकडून विचारायचा प्रयत्न केलेला आहे की बाबा Bigg Boss Marathi Season 6चं नेमकं चाललंय तरी काय, कुठे घोडा अडलंय, काय गोष्टी आहेत, काय माहिती आहे. तर मित्रांनो कोणाकडे काहीही माहिती नाहीये, कारण की ज्या पद्धतीने आता गोष्टी घडतायत ना, संपूर्ण सायलन्स आहे. पूर्ण युट्यूब कम्युनिटीमध्ये बघा तुम्ही, कुठलीही व्हिडिओ जास्त येत नाहीये. याचा अर्थ काय आहे की भाई कोणाला काही माहीतच नाहीये, म्हणजे कुठली आयडियाच नाहीये की भाई कधी Bigg Boss Marathi Season 6 येणार आहे, काय आहे, काय नाही, काय नाही. त्यात एक ॲडिशनल गोष्ट अशी कळालेली आहे, जो बिग बॉस मराठीचा सेट आहे त्याच्यामध्ये आता तो राईज अँड फॉल जो रियालिटी शो आहे तो चालू आहे. याचा अर्थ घराचं देखील काम पूर्ण झालेलं नाहीये. अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी असल्यामुळे त्यामुळे तुम्हाला बोललो मी, Bigg Boss Marathi Season 6ची प्रतीक्षा करणं मित्रांनो तुम्ही बंद करून टाका, कारण की त्याचे काहीही जे चान्सेस आहेत ते पुढच्या येणाऱ्या 2, 4, 5 महिन्यामध्ये चालू होईल असे काहीही अंदाज आपल्याला समोर लागत नाहीयेत. कारण की काही ना काहीतरी न्यूज जी असते ती बाहेर येत असते, पण या सीझनच्या वेळेस आता ऑलमोस्ट 1 वर्ष कंप्लीट होऊन गेलेलं आहे, पण अजूनच कशात काही नाहीये. त्यामुळे तुम्हाला स्पष्ट सांगतो, Bigg Boss Marathi Season 6ची प्रतीक्षा करणं बंद करून टाका. तो सीझन जो आहे तो मोस्ट प्रोबेबली आपल्याला 2026च्या आसपासच बघायला मिळणार आहे, कारण की मराठीला जसं डावलण्यात येतं त्या प्रकारच्याच गोष्टी परत झालेल्या आहेत. सोर्सेसकडून डायरेक्टली कळलेलं आहे मला की बिग बॉस हिंदीमुळे मराठीचा जो बिग बॉस आहे तो देखील पुढे ढकलण्यात आलेला आहे, कारण की हिंदीचा जो शो आहे तो बोलतात आता 5 महिने चालणार आहे. आजची लेटेस्ट 12 ऑक्टोबरची मी न्यूज तुम्हाला सांगतोय की 5 महिने मोस्ट प्रोबेबली चालायचे चान्सेस आहेत बिग बॉसचा 19वा हिंदीचा सीझन. तर ह्याचा अर्थ काय आहे, तर अजून 2-4 महिने पुढे जाणार आहे आपला बिग बॉस मराठीचा 6वा सीझन. त्यामुळे या संपूर्ण गोष्टी ज्या घडतायत ना त्या अतिशय धक्कादायक आहेत. ज्या येणाऱ्या काळामध्ये आता जी कधी अपडेट येईल, जेव्हा कधी प्रोमो येईल, कधी टीजर येईल, काय ह्या जेव्हा गोष्टी येतील ना तेव्हाच लोक आता विश्वास ठेवतील ह्या मेकर्सवर. कारण की ह्याच्या अगोदर देखील झालं होतं, जो 5वा सीझन आला होता त्याला देखील 1.5-2 वर्षानंतर आला होता. सेम गोष्ट घडणार आहे 6व्या सीझनला. 1 वर्ष ऑलरेडी 6 ऑक्टोबरला कंप्लीट होऊन गेलेला आहे संपून, बरं का. Bigg Boss Marathi Season 5 6 October 2024ला संपला होता. आता ऑलमोस्ट 12 तारीख आहे ऑक्टोबरची 2025ची, 1 वर्ष उलटून गेलेलं आहे. कशात काही नाही, कोणाचं काय लक्ष नाहीये. त्यामुळे स्पष्ट तुम्हाला सांगतो, नाद सोडून द्या Bigg Boss Marathi Season 6चा. आणि जितकं काय तुम्हाला मनात येतंय ना ते कमेंट करून सांगा, कारण की माझा जो संताप आहे तो वाढत चाललेला आहे. कारण की बाकी सगळ्या रिजनल लँग्वेजचे जे आहेत ते बिग बॉसचे सीझन चालू झालेले आहेत, फक्त मराठी चालू झालेलं नाहीये. काय रिझन आहे, तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून मला सांगा.